Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. देवपूजासाठी फुलं घ्यायला आली होती मी. तर हे बघा मंडळी, आयुष्यामध्ये ना की नेहमी आनंदच मिळेल ना असं काही नसतं. कधी कधी ना आपल्याला दुःखही सोसावे लागते आणि किती अहंकारी मा असला ना तर नियतीसमोर आहे ना मात्र कधी ना कधी झोकावेच लागते. असा काहीतरी आपल्या आयुष्याचा नियम असतो आणि तो प्रत्येकाला पाळावाच लागतो. तर चला, सकाळची सुरुवात ना ही छान अशी झाली आहे. आणि काल उमललेलं ब्रह्मकमळ आज बघा सुकून गेलं आहे. आणि हे ब्रह्मकमळ आहे ना आजी म्हणे मंदिरात ठेव, पण मंदिर आहे ना आमच्या घरापासून खूप लांब होतं, त्यामुळे आहे ना मी देवघरामध्येच ठेवलं. आणि सकाळची देवपूजा ही छान अशी झाली आहे. सकाळची सुरुवात मस्त प्रसन्न वातावरणाने झाली आहे. तर अशी आहे आमची आजची देवपूजा. आणि आमचं देव मंदिर आहे ना म्हणजे देव्हारा म्हणतो आम्ही याला, तर ते खूप छोटंसं आहे.
तर बघा सर्व काम आवरलंय, आम्ही इथं मळ्यात आलोय. तर इथं आहे ना आपलं कांद्याचं उळं टाकण्यासाठी वावर तयार करायचं आहे. तर हे असं फणलंय, तर वेचायचं आहे, ते विराज वेचू राहिला, मी पण आली इथं वेचण्यासाठी. तर ह्या बघा, तर बघा मी पण आली इथं. तर आम्हाला ना हे वावर वेचून काढायचं आहे. विराज वेचतोय तसं का गवत काढून घ्यायचंय त्याचंवालं. आणि चला आता मी पण वेचू लागते. हे बघा आज आहे ना आम्ही खत पकडतोय रानामध्ये, आम्हाला उळं टाकायचंय ना तिथं. तर लोक आहे ना उन्हाळ्यात खत पकडता, आम्ही पावसाळ्यात पकडतोय. हे बघा आम्ही ना पावसाळ्यामध्ये खत पकडू राहिलो, कारण खताचे ना एवढले असे ढेपड झाले होते, ते फुटतच नव्हते. तर पावसाने ना असे निजूर झाले. हे बघा अशा पद्धतीनं. मग आता आम्ही हे खत आहे ना रोपासाठी टाकतोय, उळं टाकायचंय निडं त्याच्यासाठी. तर मी भरून देतेय, विराज वाहतोय, असं पकडलंय दाखवतो, हे असं टाकलंय.
आता भूक लागली, घरी चला.
तर बघा इथं खत पकड, एक ट्रॅक्टर होता तो एवढा मोठा गंज होता, तर आम्ही तो पकडीत आणलाय. इथं वावर फणून घेतलंय. खूप छान वातावरण आहे, खूप भारी वाटतंय इथं. आणि विराज आहे ना पकडतोय.
दोघं पण पकडतो, तो पण आणि मी पण हळूपाळी ना, ज्याला दम लागला का ते भरतो तो एक जण आणि एक जण पकडतो. असं पद्धतीने आम्ही ना खत टाकतोय. आणि रोपाच्या वावरात खत टाकलं का रोपाची उगवण आहे ना ही छान होती. हे गांडूळ खत आहे ना ते होतं, त्याच्यामध्ये ना खूप असे मोठे ढेपड झाले होते, त्याच्यामुळे ना ते असंच ठेवलं पावसामध्ये. आणि आता ते पावसाने भिजलं मग ते नरम झालं, त्याच्यामुळे ना त्याच्या गाठी फुटू राहिल्या. तर हे गांडूळ खत आहे ना रोपाला खूप चांगलं असतं, त्याने ना रोपाला गारवा असतो आणि आपण उमणी म्हणतो ना तो प्रकार लागत नाही, ग्रोथ चांगली होती रोपाची, त्यामुळे ना गांडूळ खत टाकायचं असतं. औषधाची फवारणी पण कमी लागते. अरे इथं लय मुंग्या आहे बघ, लाल मुंग्या लय चावतील बाबा.
कॅन्सल करा मग. पप्पाला येऊ दे, थांब विचारू.
हा ना, लय मुंग्या आहे.
काय कॅन्सल करायचं, काय भरायचं?
पण एवढं गमेलं ते टाकून
हा, येतो ना.
मुंग्या आहे, हळू पटकन टाक, चावतील त्या.
तर मळ्यामध्ये ना आम्ही गवत वेचण्यासाठी आलो होतो. इथं फांडल्यानंतर हे गवत आहे ना ते वेचायचं होतं, पण आहे ना इथं खत आणलं होतं अगोदरच, ते काही लक्षात आलं नाही आमच्या, त्यामुळे ना आता खत टाकून घेतोय आणि गवत वेचण्यासाठी उद्या येणार आहे. तर आज पूर्ण खत टाकून घेऊ.
मी टाकू का? थोडंसं राहिलं पण जास्त मुंग्या निघाल्या तिथं, त्या चावतील बरं का. चला घरी भरपूर वेळ झाला, आता साडेतीन चार वाजत आले असतील, वातावरण पण असं झालंय. आता घरी जायचंय आम्हाला, उद्या परत येऊ. आता आम्ही इथं हे गवत ही ना हे गवत वेचायचं आहे, म्हणजे रान वेचायला येणार आहे आम्ही हे, उद्या येऊ परत.
तर बघा घरी आलो आहे आम्ही. घरी आल्यानंतर आहे ना चहा पाणी झाला, सकाळचे भांडे होते थोडेसे ते पण घासून घेतले. त्यानंतर म्हटलं आता दळण करून ठेवा, गव्हाचं दळण करायचं होतं. आम्ही गहू पूर्ण स्वच्छ केलेले, पण त्यामध्ये बारीक रीती असते ना, राळा असते ती किंवा कचरा वगैरे असतो तो काढून घ्यायचा आणि एक चाळणी मारून घ्यायची फक्त, बाकीचे खडे वगैरे काही नाही त्याच्यामध्ये. आम्ही मशीनमधून आहे ना गहू साफ करून घेतले होते, त्यामुळं दळण करायला काही एवढा वेळ लागत नाही, पटकन दळण होतं. दहा ते पाच पाच ते दहा मिनटामध्ये दळण होऊन जातं हे. तर असं चला आता आहे ना हे दळण करून घेते. आणि मला आहे ना मिरच्याचं बी पण टाकायचं आहे, म्हणजे रोप तयार करायचं आहे मिरच्याचं, त्यासाठी बी टाकायचं आहे, तर ते पण टाकून घेते दळण झाल्यानंतर. आणि विराज गावात जाणार आहे दळायला, तर आमची गिरणी पण खराब होऊन गेली ना, तर मग विराज गावातच जाणार आहे दळण घेऊन ते दळण्यासाठी. तर चला आता आहे ना दळण करून घेते. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ना कष्ट हे करावंच लागतं, कष्टाला पर्याय नाही. तर चला आता आहे ना दळण करून घेते मी. तर दळण वगैरे झालं आहे सर्व. आणि इथं मिरच्याचं बी काढून ठेवलं होतं मी ना, तर ही मिरच्याचं बी ना आता टाकून देते इथं झाडांजवळ, तर ते आहे ना मग उतरून जाईल आणि रोप तयार होईल. मग रोप आहे ना म्हणजे रोप आल्यानंतर आहे ना रोपच लावायचं मिरच्याचं. तर त्यासाठी ना इथं मी मिरच्याचं बी घेऊन चालली आहे। तर बघा पिशवी पण फाटलेली आहे, सगळं मिरच्याचं बी सांडून गेलं। तर इथं आहे ना आमच्या तिथं झाडे लावलेले आहे ना, त्या झाडाच्या आळ्यामध्ये हे बी टाकते मी। थोडंसं दाटच झालं पण मग थोडंसं पातळ करून देते आता खुरप्यानी, आणि यावरती ना पाणी टाकून देते, म्हणजे मग ते ना चांगलं पातळ उतरल। आणि मिरचीचं बी तयार करे केलेलं असलं ना रोप तर पटकन मिरचीचं बी येतं, रोप येतं, तयार होतं। तर आता हे रोप आहे ना असं विळ्याने खुरप्याने ना माती लोटून देते त्याच्यावर आणि पाणी टाकून देते। विराजन ते पण गाडी धुरायले नाही तर, तर नळी पण लावलेली आहे। आणि बघा पे आमच्या पेरूला आहे ना मस्त असे पेरू आलेले। तर ह्या दिवसामध्ये ना पेरू चांगले होतात। हे बघा असे मोठे मोठे झाले, तर अजून खायला काय आले नाही पण मोठे मोठे झाले। आणि इथं बघा गुलाबाला छोटंसं गुलाब आहे पण खूप छान फुलं आले। तर हे बघा इथं आहे ना गाडी धुयाचं काम चालू आहे विराजचं आणि त्याच्या पप्पाचं। तर ते गाडी धुत आहे आणि मी इथंच मिरच्याचं बी टाकलं आहे इथं झाडांजवळच, तर म्हणजे सोपं जाईल पाणी टाकायला पण।
तर बघा मी आता आली इथं, पाच वाजले, तर गाईंना गवत काढण्यासाठी आली होती। तर इथं गवत तोडायचं आहे मला हे, तर याच्यासाठी आली इथं। तर चला आता गवत तोडून घेते। विराजन ते गाडी धुत होते, तर त्यांची गाडी धुवायची होत, म्हणजे धुरायले ना ते, तर मी म्हटलं तोपर्यंत मी गवत तोडीते, मग विराज वाहून घेईल। तर चला आता ही गिन्नी गवत तोडून घेते। आणि पिकं पहा आज आहे ना पाऊस नाही आला आमच्याकडं, तर मस्त पिकं झाले आहे ना, मका छान झाली आहे आता। तर मकाचेच पिकं असतात आमच्याकडं शक्यतो। तर हे गिन्नी गवत तोडून घेते। तर बघा एवढं गवत तोडलं आहे।
तर बघा आता आम्ही मळ्यातून आलोय, भरपूर असं काम आवरलंय आणि आता स्वयंपाकाची तयारी। तर आज आहे ना भाजी भेंडी बनवणार आहे मी, त्यासाठी भेंडी आहे ना चिरून घेतली आहे, सर्व तयारी करून घेतली आहे, पीठ पण भिजून घेतलंय, चुलीवर स्वयंपाक करते। आज वातावरण पण खूप छान आहे, असं मस्त वातावरण आहे, आबट पण आलेलं आहे आणि त्याच्यावर आहे ना चुलीवरचा स्वयंपाक खूप छान। तर बघा आता मी आहे ना भेंडीची भाजी करते। तर चला त्याची थोडक्यात रेसिपी आहे ना तुमच्या संग शेअर करते। सकाळी रेसिपी काही शेअर केली नाही तर आता करते। तर चला आता भेंडीची भाजी करते। आणि हे तेल आहे ना डब्यामध्ये काढून घेतलं होतं मी। आता आहे ना मी भेंडीची भाजी करते।
थांब.
तर त्यासाठी भरपूर असा लसूण, जिरे, मोहरी। तर आता लसूण, जिरे, मोहरी तळून घेत।
तर बघा मस्त अशी फोडणी झाली आहे. तर आता आपण भेंडी परतून घेऊ. तर तेलामध्येच आहे ना भेंडी परतून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनटं आहे ना भेंडी चांगली परतून घ्यायची कलर बदलेपर्यंत. त्यानंतर मसाले टाकायचे. पाव चमचा हळद टाकली आहे, एक चमचा धना पावडर टाकली आहे आणि आपला घरगुती लाल तिखट तर ते पण एक चमचा टाकलं आहे आणि थोडासा काळा मसाला टाकला आहे अर्धा चमचा. तर असे मसाले टाकून आहे ना आपण भेंडी परतून घ्यायची, परत मीठ टाकायचं आहे नंतरून आणि थोडीशी कोथिंबीर तर मी भेंडी परतायच्या वेळेसच टाकली आहे, कोथिंबीर आणि भेंडी संगच टाकली होती. तर बघा अशा पद्धतीने ना आपली ही भेंडीची भाजी तयार झाली आहे.
चला आता आहे ना भाजी झाली, आता पोळ्या पोळ्या करते मी. त्यासाठी आता हे मसाल्याचं घरात ठेवून येते आणि पोळ्यांचं घेऊन येते बाहेर. पोळपाट लाटणं सर्व काही ना. आवड बघा किती मस्त आलंय, इतकं छान असं वातावरण झालंय ना. तोपर्यंत मी घेऊन येते घरातून सगळं. आलं पाहिजे फोनचं. बघा वारा पण लय सुटलंय आता. पोळ्या करायला बसले आणि वारा सुटलं. एक काय रे पाऊस यार,
काय माहिती येतो का नाही, लय वातावरण झालं.
नाही येणार.
वातावरण लय झालं ना, वारा पण लय सुटलं, पण मग आता काय माहिती.
हम्म. हा काय माहिती आता येतो का नाही.
तर बघा दिवसभराचं असं रुटीन होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
काळ होऊन आलंय.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद.